सांस्कृतिक कार्यक्रम का असणाऱ्या कार्यक्रमामध्ये आपले जिल्हाधिकारी गार डोंगराची हवा कलेक्टर साहेब इथं माझा शेतकरी रात्रंदिवस डोळ्यात मारेन कष्ट करतोय त्याचं घर वाहून गेले त्याचे जनावर वाहून गेले त्याचं शेत वाहून गेले कलेक्टर साहेब तुम्ही जिल्ह्याचे कलेक्टर होता तुम्ही जिल्ह्याचे न्याय व दंडाधिकारी आहेत साहेब सहा दिवस झाले एक माणूस आत्महत्या पुरात वाहून गेलाय त्याला भेटायला गे तुम्हाला वेळ भेटली नाही सहा दिवसानं व्यक्ती आज सापडते आणि तुम्ही नाश गार डोंगराचे हवा तुम्ही नृत्य करत आता तर तुम्हाला या खुर्चीवर राहायचा अधिकार नाही साहेब तुम्हाला सरकारी त्वलीत त्वरित निलंबित केलं पाहिजे मी घोषणा करतोय निवेदन देतोय सरकारला जर तुम्हाला एक तारखे ऑक्टोबर पर पर्यंत जर नाही तुम्हाला निलंबित केलं तर दोन ऑक्टोबरला मी महात्मा गांधीला जा विचार या स्वर्गात जाणारे याच कलेक्टर मी उडी आहे आम्ही उडी मारणार आहोत आणि महात्मा गांधीला विचारणार आहे महात्मा गांधीजी तुम्ही इंग्रज का घाल यातले कारण इंग्रजापेक्षा सुद्धा बेजवाबदार हे कलेक्टर राहत हे जर एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जर डान्स करीत असतील उपजिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी डान्स करीत असतील तर ह्याच्यासारखं दुर्दैव नाही त्याच्यामुळं आज माझा शेतकरी आत्महत्या करतोय माझ्या शेतकऱ्याचं शेत जमीन चाटून गेले तरी शासनाच्या आहे तुम्ही कुठल्याही प्रकारचा न्याय देत नाही साहेब आणि तुम्ही डान्स करायला मोकळ्यात हे चुकीचं आहे तुम्हाला ह्या खुर्चीवर राहायचा अधिकार नाही तुमची पात्रता नाही तुम्ही बेजवाबदार जिल्हाधिकारी आहेत तुम्हाला या शासनानं तुम्हाला निलंबित केलं पाहिजे माझा एकनाथ शिंदे आपलं एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि बावन आहे एक एक तहसीलदार कार्यक्रमामध्ये जर म्हणत असेल तर तुम्ही कारवाई करता डान्स संबरच्याधिकाऱ्यांना नृत्य काम केलेलं आहे तुम्ही यांच्यावर कारवाई करणार का मला एक तारखेपर्यंत उत्तर अपेक्षित आहे मीडियाच्या माध्यमातून त्यांना हे करतोय जर तुम्ही एक तारखेपर्यंत यांच्यावर नाही कारवाई केली तर दोन तारखेला आम्ही सगळेजण हे कनेक्ट पासून आत्मदान करणार आणि ह्याला जिम्मेदार हे सरकार राहणार आहे त्या सरकारवर कारवाई कर, कर ज्या सरकारने ह्या कलेक्टरवर कारवाई करायची आहे या अडिशनल मॅडमवर कारवाई करायची आहे दोन जो दो, दोन हजार दो दो जर नाही झालं तर इथनं उडी आणून मी महात्मा गांधीला जा आहे की या ह्यांना कशाला पाहिजे तुम्ही हे केलंय जय जवान जय किसान जय जवान जय किसान शेतकऱ्याला मदत मिळालीच पाहिजे शेतकऱ्याच्या तळवर लून निघाणाऱ्या अधिकाऱ्याचं निलंबन झालंच पाहिजे हे जबाबदार कलेक्टर वर कारवाईच पाहिजे कलेक्टर वर कारवाई झालीच पाहिजे या कलेक्टर वर जर नाही कारवाई झाली तर दोन ऑक्टोबरला मी आज मतदान करणार जय जवान जय किसान जय जवान जय किसान पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत मध्यग्रस्त शेतकऱ्यांना मदत कलेक्टर वर कारवाई पाहिजे आमच्या मागण्या मान्य करा आमच्या मागण्या मान्य करा कराजवाबदार कलेक्टर ला त्वरित कारवाई करून ह्याच्यावर कारवाई करून ह्याला निलंबित केलं पाहिजे नाहीतर संघटना विचारल्याशिवाय सोडणार नाही या कलेक्टरच्या सुद्धा किंमत नाही राहिली जर हे कलेक्टर जर नाच काम करत असेल गार डोंगराची हवा त्या जर गाण्यावर असतील हे त्या गाण्यावरती नाही नाही त्या जबाबदारीचे नाहीत म्हणून त्यांना त्वरित निलंबित करण्यात यावं हे आमची मागणी आहे महाराष्ट्रात हे मे दहा मे पासून चालू आहे शेतकरी कसा तरी अब्दत शब्द पिकं आणतोय ते पीक ह्या सप्टेंबर महिन्यातल्या वीस वी तारखेपासून मुसळधार अतिवृष्टी झाली माझ्या शेतकरी नदीकाठचा शेतकरी त्याची जमीन वाहून गेली चाटून गेली त्याच्या घरात पाणी घुसलं आहे गुडघेत का गाळ आहे लेकरांचं साहित्य वाटून ही गेलं वाहून गेलं आहे परिस्थिती बेकार आहे आणि अशा बेकारमध्ये राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येऊनिस दौरा केला आहे पण अद्यापपर्यंत माझ्या शेतकऱ्याच्या खा खात्यावर मदत केलेली नव्हती आणि वाटलं होतं ते जर नाही केलं पण कलेक्टर म्हणून त्यांनी काहीतरी त्यांची जिम्मेदारी सांभाळायला पाहिजे होती परंतु ह्या कलेक्टर साहेबाला गारा डोंगराची हवा हे नृत्य करायला वेळ आहे पण माझा सहा सहा दिवस झाले बेपत्ता झालेल्या शेतकऱ्यांना भेटायला वेळ नाही अनेक कुटुंबातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्या कुटुंबातल्या शेतकऱ्यांना भेटायला वेळ नाही ह्या कलेक्टर साहेबाकडं आणि नृत्य करायला वेळ आहे ह्यांच्याकडं ॲडिशनल मॅडम आणि कलेक्टर साहेब यांनी जाऊन ते नृत्य केलं हे चुकीचे नृत्य आहे आणि हे दुसरी गोष्ट हे देवस्थानचा कार्यक्रम नव्हता हे समितीचा कार्यक्रम होता आठ कोट रुपये ह्या कार्यक्रमाचा खर्च आहे साहेब हे आठ कोट रुपये जर तुम्ही मध्यस्थी केले असते ना तर माझ्या आत्महत्य ग्रस्त शेतकऱ्यांना त्यात मला कुठेतरी दोन गाज खायला भेटला असतं पण तुम्ही ते केलेलं नाही तुम्ही नृत्य केलं आहे आणि तुम्हाला ह्या खुर्चीवर यायचा अधिकार नाही तुम्ही बेजवाबदार कलेक्टर आहेत माझी शासनाकडे मागणी आहे त्यांच्यावर एक तारखेपर्यंत एक ऑक्टोंबरपर्यंत त्यांची निलंबनाची कारवाई झाली पाहिजे जर एक ऑक्टोंबरला जर निलंबनाची कारवाई नाही झाली तर दोन ऑक्टोंबरला ह्याच कलेक्टर ऑफिसहून आम्ही उड्या मारून जीव देणार आणि स्वर्गीय महात्मा गांधीला जा विचारणार तुम्ही इंग्रज का घालवलं देशातले इंग्रज असतील तर माझ्या शेतकऱ्याला मदत मिळाली असती पण हे बेजबाबदार म हे म मंत्रिमंडळ असेल किंवा हे बेजबाबदार अधिकारी असतील हे ह्या पात्रतेचं नाही तर महात्मा गांधीला मी विचाराल साहेब यांच्यावर तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना फोन करून सांगा आशा कलेक्टरवर ह्यांना राहायचा अधिकार नाही म्हणून आम्ही सर्वजण ह्याच्यातनं आत्महत्या करणार आणि ह्याला जबाबदार हे, हे सरकार राहणार